वळूयात पुढच्या बातमीकडे. एखादी घटना घडते तेव्हा त्या घटनेकडे समाज कसं पाहतो हे बऱ्याचदा त्या समाजाची संस्कृती, त्या समाजाची राजकीय जडणघडण आणि वैचारिक पातळी या सगळ्यावर अवलंबून असतं असं म्हणतात. पण एकाच वेळी एकाच भागात एकाच प्रकारचे दोन गुन्हे जेव्हा घडतात आणि त्या दोन्ही गुन्ह्यांकडे व्यवस्था आणि राजकीय नेते वेगवेगळ्या पद्धतीनं पाहत असतील तर त्यामागची प्रेरणा फक्त आणि फक्त राजकीय असते हे स्पष्ट असतं. महाराष्ट्रातल्या दोन घटनांच्या बाबतीत सध्या हेच घडलंय. एक घटना आहे बीडमधील सरपंचांच्या हत्येची आणि दुसरी आहे परभणीमधल्या कोठडीतील मृत्यूची. बीडमधल्या हत्येसाठी आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी होते, तर परभणीच्या मृत्यू प्रकरणी माफीची. आणि या दोन्ही मागण्या करणारी व्यक्ती मात्र एकच आहे, भाजपचे आमदार सुरेश धस. धस यांच्या या दोन टोकांच्या दोन मागण्या कोणत्या राजकारणाची दिशा दाखवतायत हाच प्रश्न आहे.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू. दोघांच्या मृत्यूचं कारण एकच, अतिमारहाण. एकाला भर दिवसा रस्त्यात हाल हाल करून मारलं तर दुसऱ्याला पोलिसांच्या कोठडीत मारलं. रस्त्यात मारल्या गेलेल्या संतोष देशमुखांचा खून झाला, पण पोलिसांच्या कोठडीत मेलेल्या सोमनाथ सूर्यवंशींचा फक्त मृत्यू झालाय. पाच दिवसांच्या अंतरानं घडलेल्या या दोन घटनांनी गेले दोन महिने महाराष्ट्राचं राजकारण अवघड ढवळून निघालंय. संतोष देशमुखांच्या हत्येतील आरोपी अटक होऊन त्यांच्यावर मोक्काची कारवाई झाली, पण सोमनाथ सूर्यवंशींना मारहाण करणाऱ्या पोलिसांना मात्र माफ करा असे सल्ले मिळत आहेत.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल बीडच्या उपर आहे एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का.
माईक हातात घेऊन पोलिसांना माफ करा असं सांगणारे हेच ते सुरेश धस आहेत, ज्यांनी गेले दोन महिने संतोष देशमुख हत्या प्रकरणात अक्षरशः रान उठवलं. आका आका के आका, मुन्नी, आगंतुकमुळं, सोटमुळं असे शब्द वापरत तरुण मराठी जनांच्या ज्ञानात भर घातली.
बीडच्या बदनामीचे पाढे वाचले, पोलिसांवर भ्रष्टाचाराचे जोरदार आरोप केले आणि धनंजय मुंडेंच्या राजकारणावरचा कधीही न पुसता येणारा डाग नीट गडद केला. पण आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या पक्षाच्या, आपल्या जातीच्या सरपंचाच्या मृत्यूनंतर न्यायासाठी टाहो फोडणारे हेच सुरेश धस शेजारच्या परभणीत मात्र पोलिसांना माफ करा सांगतायत. प्रश्न आहे का?
मला वाटतंय ह्याच्यामध्ये सुरेश धसाने जे बोलल्यात हे फार चुकीचं बोलल्यात, फार चुकीचं. आज असलं विषय गंभीर झालाय. एवढं माझ्या सोमनाथला बेधम त्याने पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लोकांनी मारून माझ्या लेकराचं खून केल्यात पोलीस लोकांनी. आणि ह्याला सुरेश धसाने म्हणतात की पोलिसांना माफ करा, पोलिसांना पाठीला पाठीशी घालतात काय सुरेश धस? स्वतःचा जर मुलगा असता तर सुरेश धस असा पोलिसाला माफ केला असता का? हे फार चुकीचं बोलत्या सुरेश धस साहेब, असं नका बोलू तुम्ही. खऱ्यांना न्याय द्या, खऱ्याला म्हणजे न्याय देत नाही आणि खोट्या पोलीस लोकांना तुम्ही पाठीशी घालताय. हे मला असलं दलाली तुम्ही बंद करा.
हे आमदार लोकच जे जनतेने त्यांना निवडून दिलेले आहेत, हे फक्त चुका माफ करण्यासाठी निवडून दिले का? म्हणजे गुन्हेगारीला आणखी वाढवण्याचा प्रयत्न करतायत का? हे जे सुरेश धस बोलतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण हे जर आमदार लोक जर असं जर बोलत राहिले तर एक दिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढेल आणि जेव्हा गुन्हेगारीचं प्रमाण वाढेल तेव्हा प्रत्येक ठिकाणी हे गुन्हेगार तुम्हाला दिस दिसायलाच भेटतील. तर हे त्यांना पोलिसांना माफ करायचं हे बंद करा आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्या, त्यांना फाशीची शिक्षा द्या. कारण तीनशे दो दोनचा जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं कुटुंब शांत बसणार नाही. आणि भारतात एवढे गुन्हेगार आहेत, त्यांना सुरेश धस माफ करणार आहेत का?
सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी कालच शवविच्छेदनाचा अहवाल आला आणि त्यात सूर्यवंशींना मारहाण झाली होती हे स्पष्ट झालं. त्यानंतर तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या मृत्यूनंतर परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला होता. तो लॉंग मार्च नाशिकमध्ये पोहोचला तेव्हा सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलं आणि लॉंग मार्च स्थगित करण्यात आला.
आणि ते हे असं कसं म्हणू शकतात की जाऊ द्या, माफ करा, माफ करा. अरे वा, हे म्हणजे साधू संतांची अवलाद आहे. माफ करा, खुन्याला माफ करा. त्या पोटच्या गोळगा गेला त्या बाईच्या, सेकंड इयरला म्हणजे लॉ करत असलेला विद्यार्थी हातातनं जातो आणि आपण खुशाल बोलायचं माफ करून टाकावं. अरे वा, माफ करा. तुमच्या घरातला कोण मेला तर असं खुनात माफ कराल काय? सांगा ना, संतोष देशमुखच्या घरच्यांना जाऊन जाऊ द्या, माफ करा वाल्मिक कराडला.
का तिथे राजकीय समीकरणं जुळत नाहीत ना, म्हणून वाल्मिक कराड आहे. आणि इथे काय आपलं राजकारणाशी घेणं देणं नाही, माफ करून टाका.
माझा प्रश्न आहे आमदार सुरेश धस यांना, ज्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, ज्या पोलिसांनी वत्सला मानवतेला रिंगण करून मारलं, ज्या पोलिसांनी बाळंतीण महिलेला निकिता वाटरेला मारलं, ज्या पोलिसांनी आमच्या भीम सैनिकांना जबर मारहाण केली, त्या पोलिसांची तुम्ही बाजू घेता. त्यामुळे आमदार सुरेश धस, तुम्हाला मी सांगतो, आमच्या परभणी प्रकरणामध्ये तुम्ही लुडबुड करू नका.
इतकी सगळी राजकीय वावटळ उठल्यानंतर सुरेश धस यांनी संध्याकाळी एक लांब लचक पत्रकार परिषद घेऊन आपलं स्पष्टीकरण दिलं.
मला वाटतं मी जे केलेलं स्टेटमेंट आहे ते त्याच्यातला काही पार्ट काढलेला आहे. मी काय म्हणलेलं आहे, जे ऍक्शन मोडमध्ये जेवढे व्हिज्युअल्स दिसलेले आहेत तेवढेच पोलीस तुम्ही सस्पेंड करा आणि जे ॲक्च्युअल ऍक्शन मोडमध्ये दिसलेले नाहीत त्यांना थोडंसं विनाकारण त्यांची नावं घेऊ नका, हे माझं वाक्य आहे. परत एकदा माझं मत आहे की चेक करावं, रिचेक करावं. माझी भूमिका बदललेली नाही, कालही तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील आणि परवाही तीच राहील. माझी एकच भूमिका राहील शेवटपर्यंत, हे ज्यांनी यांचा जीव घेतलेला आहे ते फासावरती गेले पाहिजे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठवाड्यातलं वातावरण भाजपला अनुकूल नाहीये. मनोज जरांगेंना मात देण्यासाठी सुरेश धस नावाचा मराठा चेहरा भाजपसाठी मराठवाड्यात तयार होऊ शकतो अशा चर्चा संतोष देशमुख प्रकरणानंतर सुरू झाल्यात. शिवाय बीडमध्ये मुंडे बंधू भगिनींना सुद्धा धस थेट आव्हान देऊ शकतात हेही स्पष्ट झालंय. आतापर्यंत सुरेश धस यांनी आपला लढा हा न्यायासाठी आहे अशी प्रतिमा तयार करण्यात यश मिळवलं खरं, पण गृहखाता आपल्याच पक्षाचा असल्यानं देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी आणि सूर्यवंशींना मारहाण करणाऱ्यांना माफी अशी दुटप्पी भूमिका जर धस घेणार असतील तर त्यानं राजकीय नुकसान हे अटळ आहे. Bureau report, N D T V Marathi.